नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इथे दीपा ही कार्तिकला समजवत असते आणि कार्तिकला दीपा सांगत असते, कार्तिक जरा समजून घे, आपण इतकी वर्ष ही गोष्ट लपवून ठेवलेली आहे, पण खरं तर आता ती गोष्ट सगळ्यांना सांगण्याची वेळ आलेली आहे, कारण तू इतकी वर्ष ती गोष्ट लपवून ठेवली होतीस, त्यामुळेच मी हे घर सोडून गेली. तेव्हाच मला हे सर्व समजलं असतं तर मी तो निर्णयच घेतला नसता. मी तू म्हणतोयस म्हणून डी एन ए टेस्ट सुद्धा केली असती, पण नाही, तेव्हा तू माझं ऐकलं नाहीस. तेव्हा जर तू मला हे सर्व सत्य सांगितलं असतं तर आता आपण दोघेही सुखानं संसार करत असतो. तेव्हा कार्तिकच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि कार्तिक हा दीपाला म्हणत असतो, दीपा तू मला थोडं समजून घे. तेव्हा दीपा कार्तिकला सांगते, कार्तिक आपण दोघंही इतकी वर्ष झालं एकमेकांपासून लांब आहोत, आपल्या दोघांच्याही आयुष्यामध्ये थोडंसुद्धा सुख नाही आणि आपल्या मुलींच्याही वाटेला दुःखच आलं, नाही तर त्यांना नक्कीच सुख मिळालं असतं, कारण ते आपल्या दोघांच्याच हातामध्ये होतं. तू हे सर्व लपवून ठेवलंस, त्यामुळेच हे सर्व झालेलं आहे. आताही ते सर्व दीपा कार्तिकला म्हणत असते आणि कार्तिक हा दीपाकडे पाहत असतो. कार्तिक, एक गोष्ट लक्षात ठेव, कार्तिकीला कितीतर वर्षापासून बाबा हवे होते. ती इतरांचे बाबा बघायची आणि मला म्हणायची मला बाबा हवे आहेत. मी तिला सावरायचे आणि तेवढ्यापुरता विषय मारून न्यायचे, पण खरंच आता तिचे बाबा तिच्या समोर असताना देखील तिला तिच्या बाबांचं प्रेम मिळत नाही. असं जेव्हा दीपा कार्तिकला म्हणते तेव्हा कार्तिकच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. त्यानंतर दीपा म्हणू लागते, कार्तिकीला जसं बापाचं प्रेम मिळालं नाही तसं दीपिकाला सुद्धा आईचं प्रेम मिळालं नाही. इतकी वर्ष झालं ती तुझ्याजवळ होती, पण आपण दोघेही एकत्र असतो तर त्या दोघींना सुद्धा आई बाबांचं प्रेम मिळालं असतं आणि आपल्या दोन्हीही मुली एकदम सुखात असत्या. मला सांग, यातून आपल्याला काय मिळालं? तू इतकी वर्ष सुखामध्ये होतास का? मला आता ऐकायचंच आहे, असं देखील दीपा कार्तिकला म्हणत असते. प्लीज तू टेस्ट करून घे, मला असं वाटतं सगळेच मार्ग मोकळे होतील. आणि तुला असं वाटत असेल की आयेशा ही प्रेग्नेंट आहे, पण तू काळजी करू नकोस, आयेशाची प्रेग्नेन्सी खोटी आहे असा मला आणि आईला पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर. आणि जरी आयेशाने खोटं म्हणून नाटक केलं तर तू काळजी करू नकोस, आम्ही आहे तुझ्या पाठीशी. या शब्दात दीपा ही कार्तिकला बोलत असते. कार्तिक, माझ्यासाठी नाही पण मुलींसाठी तरी तू ही टेस्ट करायला हवीस, दीपा असं कार्तिकला म्हणत असते. आणि ती पुढे जाऊन बोलते की आपण हे आधीच करायला हवं होतं.
याआधी काही चुका झाल्या आहेत त्या आपण विसरून जाऊयात आणि पुन्हा सुखाने एकत्र येऊयात. मला सुद्धा त्या दोन मुलींसाठी आपण एकत्र आलेलो चालणार आहे. जर तुला चालणार असेल तर तू टेस्ट करून घे, पण मला असं वाटतंय तू लवकरात लवकर टेस्ट केली सगळे रिपोर्ट समोर येतील. पण समजा आपल्याला त्या रिपोर्टमध्ये असं जाणवलं काहीच नाही तरीसुद्धा मला तुझ्यासोबत आता राहायचं आहे, असं देखील दीपा आता कार्तिकला म्हणते. दीपाने कार्तिकला आता एवढं समजवल्यावर कार्तिकच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि त्याला खूप वाईट वाटू लागतं आणि तो दीपाकडे पाहत असतो. आणि कार्तिक दीपाला म्हणतो, हो मला सुद्धा तुझी ही गोष्ट पटते. आणि दीपा कार्तिकला म्हणते, माझ्यासाठी नाही पण मुलींच्या प्रेमासाठी तरी तू ही टेस्ट कर. त्यावर दीपाला आता कार्तिक काहीच बोलत नाही. आणि आता इकडे सौंदर्या जी असते ती पोलीस स्टेशनला पोलिसांना भेटायला गेलेली असते आणि त्याच वेळेला पोलीस असं म्हणत असतात, आपल्याला जर आयशा प्रेग्नेंट आहे हे सिद्ध जर करायचं असेल तर आपण कसं करणार, कारण ती म्हणते ती प्रेग्नेंट आहे म्हणूनच तिला आपण घरी ठेवलेलं आहे. आता इथे सौंदर्या म्हणत असते, मला पूर्णपणे खात्री आहे की ती प्रेग्नेंट नाही आहे. आता इथे हवालदार शिंदे पोलीस येते आणि तिने खूप मोठं मिशन सक्सेसफुल केलेलं असतं आणि म्हणूनच तिचं कौतुक पोलीस करत असतात, ते सुद्धा सौंदर्यासमोर. सौंदर्यासमोर असं म्हणल्यावर सौंदर्यासुद्धा म्हणत असते, तुम्ही नेमकं कशाबद्दल बोलताय? त्यावेळेला पोलीस सांगत असतात, ही आता एक वेषांतर करून बाहेर गेल्या होत्या आणि त्यांनी खूप मोठा पर्दाफाश केलेला आहे. सौंदर्याला जेव्हा हे समजतं तेव्हा सौंदर्या त्या शिंदे हवालदारांची मदत घ्यायची ठरवते आणि म्हणते, मॅडम माझ्यासाठी एक काम कराल का? जर आपण यांना आयशाच्या घरी पाठवलं तर आपल्यासमोर पूर्ण सत्य येईल की आयशा प्रेग्नेंट आहे की नाही. नंतर आयशा प्रेग्नेंट आहे की नाही याचेच आपल्याला पुरावे हवे आहेत हे सुद्धा आपल्याला समजेल आणि आपल्याला ह्या संदर्भात ह्याच पुरावे देऊ शकतात. सौंदर्याचं म्हणणं पोलिसांना सुद्धा पटतं. ते आता शिंदे हवालदारांना आयशाच्या घरी जायला पाठवून देतात. इकडे आता दीपा ही कार्तिकला समजवत असते आणि दीपा कार्तिकला सांगत असते, कार्तिक थोडं समजून घे आणि तू मुलींचा विचार कर. त्यावेळेला दीपा ही कार्तिकला आधार देत बोलते, तू तुला असं वाटत असेल तू एकटा आहेस तर काळजी करू नकोस, आयशाचं भिंग कसं फोडायचं हे आम्हाला आता चांगलंच माहीत आहे, पण तू त्यासाठी टेस्ट करायला हवीस. आई मी सगळेच तुझ्या पाठीशी आहोत, त्यासाठी तुला टेस्ट केली पाहिजे, असं देखील दीपा आता कार्तिकला म्हणत असते. दीपाने कार्तिकला एवढं सगळं बोलल्यावर कार्तिकला ते पटत असतं.
पण तो दीपाला काहीच बोलत नाही आणि तो बाहेर निघून जातो. दीपा ही कार्तिकला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. कार्तिक बाहेर गेल्यामुळे दीपा त्याच्या मागोमाग बाहेर जाते. आता दीपाला समजत नसतं की नक्की कार्तिकचं चाललंय तरी काय. आणि कार्तिक हा बाहेर गेल्यानंतर डॉक्टर कुणाल यांना सांगत असतो, मी तुम्हाला म्हणालो होतो की मला टेस्ट करायची नाही आहे, पण आता मी तुम्हाला सांगतो की मला टेस्ट करायची आहेत. त्यावर कुणाल म्हणतो की कसली टेस्ट? त्यावर कार्तिक म्हणतात की मला फर्टिलिटी टेस्ट करायची आहे. हे सर्व ऐकल्यावर डॉक्टर कुणालला धक्काच बसतो आणि कार्तिक म्हणतो, चला सर्व टेस्टची तयारी करा. आणि डॉक्टर कुणालला काहीच ऑप्शन उरत नाही आणि तो म्हणतो की सर, मी सर्व टेस्टची तयारी करतो आणि असं म्हणतो आणि तो तिथून निघून जातो. आणि इकडे कार्तिक टेस्ट करायला तयार झाला आहे, त्यामुळे दीपाला खूप आनंद होतो. इकडे आता डॉक्टर कुणाल हा श्वेताला कॉल करतो आणि सांगू लागतो की कार्तिक हा फर्टिलिटी टेस्ट करायला तयार झालेला आहे आणि ते टेस्ट करणार आहेत. आता पुढे काय करायचं ते तुम्ही सांगा. आता श्वेताला समजल्यावर श्वेताला सुद्धा खूप मोठा धक्काच बसतो, कारण श्वेताने इतकी दिवस मेहनत जी घेतलेली असते ती आता पाण्यात जाणार असते. म्हणूनच आता श्वेताला टेन्शन येतं आणि श्वेता ही डॉक्टर कुणाल यांचा फोन ठेवून देते आणि ती आता विचार करत असते आणि श्वेता म्हणते, काहीही झालं तरी काहीतरी करून आता आपण आदित्यला सांगायला हवं आणि हे सर्व थांबायला हवं असं म्हणून ती घराच्या बाहेर पडते. तेवढ्यातच पाठीमागून सौंदर्या येते आणि श्वेताला थांबवते आणि म्हणते, तुला काय वाटतं, तू आम्हाला काहीच समजत नाही का? पण आम्हाला सगळं माहीत आहे. त्यावेळेला दीपा तिथे येते आणि दीपा म्हणते, श्वेता, इतकी वर्ष तू माझा संसार माझ्याकडून हिरावून घेतलास आणि तुला काय वाटलं तू तुझा संसार आनंदाने करशील, पण तसं काही होणार नाही. मी दीपा आहे. मला आता सर्व काही समजलं आहे की तू इतकी वर्ष मुद्दाहून करत होतीस. मला आणि कार्तिकला तू लांब केलेलं आहेस, पण आता नाही. आता मला सगळं सत्य समजलेलं आहे. त्यामुळे मी आता आणि कार्तिक दोघे पण एकमेकांपासून लांब जाणार नाही. श्वेताला आता दीपा म्हणत असते आणि श्वेताला हे सर्व ऐकून धक्काच बसलेला असतो. ती आदित्यकडे धावत जाते आणि आदित्य तिला कानाखाली वाजवतो. आता हे सर्व पडलेलं श्वेताचं स्वप्न असतं आणि तेवढ्यात आदित्य श्वेताजवळ येतो. आदित्य श्वेताला म्हणतो, श्वेता, नक्की झालंय तरी काय? तू अशी का करतेस?
तुला काहीतरी झालं आहे. श्वेता आदित्यला म्हणते, काहीच नाही, पण आदित्यला माहीत असतं इथे काहीतरी झालेलं आहे. त्यावर श्वेता आदित्यला म्हणते, काहीही करून तू मम्मांशी बोल. काहीही झालं तरी आपल्या कार्तिकने फर्टिलिटी टेस्ट केली नाही पाहिजे. आता इकडे सौंदर्य ही दीपाकडे येते आणि विचारते काय झालं. दीपा सौंदर्याला आनंदाची बातमी देत म्हणत असते, कार्तिक टेस्ट करायला तयार झालेला आहे. आणि हे सर्व ऐकून सौंदर्याला सुद्धा आनंद होतो आणि सौंदर्या म्हणते, काळजीचं कारणच मिटलं, कारण आता आयशाचा कसा बंदोबस्त करायचा आहे ते मला सुद्धा माहीत आहे. त्यावर दीपा म्हणते, मला काही समजलं नाही. त्यावर सौंदर्या बोलते, आता आपण नवीन पोलीस आयेशाच्या घरी पाठवलेला आहे, ते आपलं काम करून देईल असं सौंदर्या दीपाला सांगत असते. आणि आता आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत, आयेशाची बहीण ही आयेशाला म्हणत असते, आयेशा तू खोटी प्रेग्नेन्सी का केली आहेस आणि तू प्रेग्नेंट नाहीस तरी खोटं नाटक का करत आहेस आणि करतेस ते नीट तरी कर. हे सर्व त्या हवालदारिणीनं शिंदेंनी ऐकलेलं असतं आणि ती शिंदे जी असते तीच लगेच सौंदर्याला फोन करते आणि सौंदर्याला सर्व काही सांगते. आयेशा देशमुख ही प्रेग्नेंट नाही, ती खोटं नाटक करते. आता हे सर्व पुरावे जी शिंदे जी असते ती सौंदर्याला सांगते. आणि आता दीपाला आणि सौंदर्याला जेव्हा हे समजतं, सौंदर्या दीपाला म्हणते, या सगळ्यांमध्ये मला आता तुम्हा दोघांची गरज हवी आहे. आता सौंदर्या ही आयेशाला एक चिठ्ठी पाठवते आणि त्यामध्ये लिहिते, मला दीपाचं माहीत नाही, पण मला माझ्या मुलाची खूप काळजी वाटते, म्हणून मी तुला माझ्या घरामध्ये सून म्हणून स्वीकारणार आहे. आणि ही चिठ्ठी वाचून आयेशाला आनंद होतो. असेच मालिकांचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.